नमस्कार, डी एन फॅशन क्लबमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करून ऑर्डर बुक करायची आहे. आज मी कस्टमरांचे पार्सल ओपनिंग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. कस्टमरांना पार्सल मिळाल्यानंतर त्यांनी व्हिडिओ काढलेला आहे. यांनी गोल्ड पॉलिश मनी ऑर्डर केलेले होते. गार गरम पाण्यात कसाही वापर करा, अगदी सोन्यासारखे राहणार. सहा महिने फुल गॅरंटेड मनी आहेत आणि शंभर मनी घेतले आहेत यांनी आणि एक त्यावर पेंडेंट फ्री आहे. हे मनी तुम्ही डेली यूज करू शकता. शंभर मनी फक्त साडेसातशे रुपयाला आणि एक पेंडेंट फ्री असणार आहे. हेच मनी तुम्हाला बाहेर शॉपमध्ये दोन ते तीन हजारापर्यंत सेल केले जातात. स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हुबेहूब सोन्यासारखे मनी आहेत. हेच मनी तुम्हाला शॉपमध्ये वन ग्रॅमचे मनी म्हणून पण विकले जातात. दीड दोन हजारापर्यंत तुम्हाला मिळतात. आपल्याकडे फक्त साडेसातशे रुपयाला शंभर मनी आहेत आणि पेंडेंट फ्री एक आणि ह्यांनी एक एक्स्ट्रा ऑर्डर केले होते. चॅनलवर भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.